सीना नदीतील अतिक्रमणामुळे नगरवासीयांचेहाल, याला जबाबदार कोण? आमदार संग्रामजगताप यांचा सवाल. दोन दिवसांपूर्वी झालेल्या पावसाने पुन्हा एकदा अहिल्यानगर शहरातील सीना नदी अतिक्रमणाचे भयावह परिणाम समोर आले. नदीपात्रात केलेल्या बेकायदेशीर अतिक्रमणामुळे नदीचा नैसर्गिक प्रवाह थांबला आणि अनेक घरात नदीचे पाणी शिरले. त्यामुळे नागरिकांचे प्रचंड नुकसान झाले, तर जीवितहानी देखील होऊ शकली असती. हे अतिक्रमण करणारे काही मोजके राजकीय व्यापारी आणि त्यांना पाठीशी घालणारे प्रशासन आहे. यांच्यावर कारवाई कधी होणार, असा सवाल आमदार संग्रामजगताप यांनी जिल्हाधिकारी यांना दिलेल्या निवेदनात केलाय. उच्च न्यायालयाच्या नावाखाली दिशाभूल करून अतिक्रमणाविरोधातील मोहिमेला स्थगिती मिळवली गेली. ही बाब गंभीर असून सत्य परिस्थिती न्यायालयापर्यंत पोहोचवणे आता गरजेचे आहे. लोकशाहीत जनतेपेक्षा मोठे कुणीही नाही. काही खास व्यक्तींसाठी संपूर्ण शहराच्या सुरक्षेला धोका दिला जातोय, असं निवेदनात म्हटलंय. सीना नदीतील सर्व अतिक्रमणाची तात्काळ तपासणी करावी, संबंधितांवर कठोर कारवाई करावी आणि न्यायालयात खरे वास्तव मांडून जनतेचा न्याय सुनिश्चित करावा, अशी मागणी संग्रामजगताप यांनी केली.
कळी ढगफुटी झालेलं पाहायला मिळालं आणि फार मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं पाहायला मिळालं. तसंच अहिल्यानगर शहरामध्ये आता चांगल्या प्रकारे भूमिगत मध्यवर्ती शहर जे आहे, जुनं शहर आहे, गावठाण शहर ज्याला आपण म्हणतो, त्या परिसरामध्ये भूमिगत मोठ्या ड्रेनेज लाईन टाकल्यामुळे आता पाण्याची बऱ्यापैकी समस्या आता मार्गी लागलेली आहे. म्हणजे शहरामध्ये कुठे पाणी ब्लॉक होणं आता फार तशी परिस्थिती नाही. थोडंफार आता ज्यावेळेस नदीची पातळी वाढती त्यावेळेला शहरातलं पाणी बाहेर जात नाही हे आपल्याला पाहायला मिळतं. पण ज्यावेळेला दोन हजार सोळाच्या कालखंडामध्ये माझ्यासारखा कार्यकर्ता ज्यावेळेला आमदार म्हणून त्या मा-, महाराष्ट्र विधानसभेमध्ये गेला, पावसाळी अधिवेशनामध्ये मी त्यावेळेला विधानसभेमध्ये प्रश्न उपस्थित केला होता की सीना नदीचं पात्र हे अजून निश्चित केलेलं नाही, तर इरिगेशन डिपार्टमेंट, महसूल डिपार्टमेंट यांनी याची नदीच्या पात्राची मोजणी करावी, याची लांबी हे शहराच्या महापालिका हद्दीतनी कुठपर्यंत आहे आणि रुंदीचं एकदा फायनल करावी, कारण त्याचं रेकॉर्डच आजपर्यंत नव्हतं. मग त्यावेळी ते त्यावेळी तत्कालीन महसूल मंत्री खडसे साहेब यांनी स-, आ-, आ-, तिथं आश्वासन दिलं, याची मोजणी करण्याच्या सूचना देखील त्या ठिकाणी दिल्या आणि दोन हजार सतरामध्ये महानगरपालिकेच्या कार्यक्षेत्रामधनं सीना नदीची रुंदी ही निश्चित करण्यात आली आणि दोन हजार अठरामध्ये तत्कालीन जिल्हाधिकारी राहुलजी द्विवेदी साहेब हे जिल्हाधिकारी म्हणून आल्यानंतर त्यांनी हे काढण्याकरता मोहीम हाती घेतली आणि काढत असताना काही लोकांनी या सीना नदी पात्रामध्ये तुम्हाला सांगतो व्यवसाय थाटलेले आहेत आणि म्हणून या व्यवसाय हे काही सर्वसामान्य नाही आहेत. एखाद्या सर्वसामान्य लोकांनी जर अतिक्रमण केलं तर आपल्याला समजू शकतं की तो पोटाकरता करतोय, राहायला जर असेल तर आपण म्हणतो त्याला राहण्याची व्यवस्था नाही म्हणून तो एखादा सर्वसामान्य माणूस राहतोय. पण काही लोकांनी इथं छत्रपती संभाजीनगरच्या न्यायालयामध्ये जाऊन स्थगिती आणली आणि ते अतिक्रमण आजही तसंच आहे. मग आम्ही आज जिल्हाधिकारी महोदयांना मी लेखी स्वरूपात निवेदन दिलं आहे की मान्य न्यायालयाच्या निदर्शनामध्ये आपण द्या दाखवून द्यावं की ही पूर परिस्थिती निर्माण झाली आहे आणि ह्या पूर परिस्थितीमधलं अतिक्रमण काढण्यात यावं. मग जर न्यायालय निश्चित रूपाने न्यायालयात जर आपण ही सगळी वस्तुस्थिती जर दाखवली तर न्यायालय ताबडतोब त्याच्यामध्ये सूचना देतील की अतिक्रमण काढण्यात यावं आणि ह्या शहरामधल्या ज्या नागरिकांच्या घरांमध्ये पाणी घुसलं आहे, नुकसान झालं आहे, याचे जबाबदार हे लोक आहेत. मग ह्या लोकांना देखील आपण कुठेतरी अतिक्रमण काढलं पाहिजे आणि समाजातील लोकांना, अहिल्यानगर शहरातील लोकांना रिलीफ द्यावं अशी एक मागणी मी आज जिल्हाधिकारी महोदयांकडे केली आहे.